वैयक्तिक कर्जे हे अनेकांसाठी आर्थिक गरजा पूर्ण करण्याचे एक महत्त्वाचे साधन बनले आहे. आपण बँक ऑफ बडोदाच्या वैयक्तिक कर्जाबद्दल सविस्तर माहिती पाहूया. बँक ऑफ बडोदा सध्या आपल्या ग्राहकांना कमी व्याजदरात सहज कर्ज उपलब्ध करून देत आहे. या कर्जासाठी आपण ऑनलाईन अर्ज करू शकता किंवा आपल्या जवळच्या बँक शाखेत जाऊन ऑफलाईन पद्धतीने देखील अर्ज करू शकता. चला तर मग या कर्जाबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. विषय सूची जाणून घेऊया. 1. बँक ऑफ बडोदा वैयक्तिक कर्जाची ठळक वैशिष्ट्ये. 2. पात्रता निकष. 3. आवश्यक कागदपत्रे. 4. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया. 5. व्याजदर आणि कर्जाची रक्कम. 6. परतफेडीचे पर्याय. 7. ग्राहक सेवा आणि संपर्क माहिती. बँक ऑफ बडोदा वैयक्तिक कर्जाची ठळक वैशिष्ट्ये जाणून घेऊया. कमी व्याजदर, जलद मंजुरी प्रक्रिया, लवचिक परतफेडीचे पर्याय, कोणत्याही तारण गहाणवटीची आवश्यकता नाही, ऑनलाईन आणि ऑफलाईन अर्ज करण्याची सुविधा, 2 लाख रुपयांपर्यंतचे कर्ज उपलब्ध. पात्रता आपण जाणून घेऊया. बँक ऑफ बडोदाकडून वैयक्तिक कर्ज घेण्यासाठी आपल्याला खालील पात्रता निकष पूर्ण करावे लागतील. 1. नागरिकत्व. अर्जदार भारतीय नागरिक असणे आवश्यक आहे. 2. वय. अर्जदाराचे वय 21 ते 60 वर्षाच्या दरम्यान असावे. 3. क्रेडिट स्कोर. अर्जदाराचा सिबिल स्कोर किंवा क्रेडिट स्कोर 700 पेक्षा जास्त असावा. 4. उत्पन्न. अर्जदाराचे किमान मासिक उत्पन्न 25,000 असावे. 5. आधार लिंक. अर्जदाराचा मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक असणे आवश्यक आहे. आवश्यक कागदपत्रे आपण जाणून घेऊया. बँक ऑफ बडोदाकडून वैयक्तिक कर्ज घेण्यासाठी खालील कागदपत्रे आवश्यक आहेत. 1. आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदार ओळखपत्र. 2. Ration card. 3. Bank खात्याचा तपशील. 4. मागील 6 महिन्याचा पगार पुरावा. 5. मागील 3 महिन्याचे बँक स्टेटमेंट. 6. Mobile number. 7. Passport आकाराचा फोटो. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया जाणून घेऊया. बँक ऑफ बडोदाच्या वैयक्तिक कर्जासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया खालीलप्रमाणे आहे. बँक ऑफ बडोदाच्या अधिकृत वेबसाईटवर जा. personal loan या पर्यायावर क्लिक करा. वैयक्तिक कर्जाची माहिती वाचा आणि अप्लाय नाव वर क्लिक करा. अर्ज फॉर्म भरा आणि आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. सर्व माहिती तपासून फॉर्म सबमिट करा. बँकेचे कर्मचारी आपल्याला फोन करून अधिक माहिती देतील आणि काही प्रश्न विचारतील. आपला अर्ज मंजूर झाल्यास कर्जाची रक्कम आपल्या बँक खात्यात जमा केली जाईल. व्याजदर आणि कर्जाची रक्कम पुढील प्रमाणे.
बँक ऑफ बडोदा वैयक्तिक कर्जाचे व्याजदर आणि कर्जाची रक्कम खालील घटकावर अवलंबून असते. व्याजदर. बँक ऑफ बडोदा सध्या बाजारातील सर्वात कमी व्याजदरापैकी एक देत आहे. नेमका व्याजदर अर्जदाराच्या क्रेडिट स्कोर, उत्पन्न आणि कर्जाच्या रकमेवर अवलंबून असतो. कर्जाची रक्कम. बँक ऑफ बडोदा 2 लाख रुपयांपर्यंतचे वैयक्तिक कर्ज देते. मात्र नेमकी कर्जाची रक्कम अर्जदाराच्या क्रेडिट स्कोर आणि परतफेड क्षमतेवर अवलंबून असते. जितका चांगला क्रेडिट स्कोर, तितकी जास्त कर्जाची रक्कम मिळू शकते. परतफेडीचे पर्याय आपण जाणून घेऊया. बँक ऑफ बडोदा आपल्या ग्राहकांना वैयक्तिक कर्जाच्या परतफेडीसाठी लवचिक पर्याय देते. कर्ज कालावधी. सामान्यतः 12 ते 60 महिन्यांपर्यंत कर्जाची कालावधी निवडता येतो. EMI. दरमहा समान हप्त्यांमध्ये कर्जाची परतफेड करता येते. EMI ची रक्कम कर्जाची रक्कम, व्याजदर आणि कालावधीवर अवलंबून असते. प्रीपेमेंट. बँक ऑफ बडोदा काही अटींच्या अधीन राहून कर्जाचे प्रीपेमेंट करण्याची सुविधा देते. याबद्दल अधिक माहितीसाठी बँकेच्या अटी व शर्ती तपासाव्यात. ग्राहक सेवा आणि संपर्क माहिती जाणून घेऊया. बँक ऑफ बडोदाच्या वैयक्तिक कर्जाबद्दल अधिक माहिती किंवा मदत हवी असल्यास आपण खालील माध्यमाद्वारे बँकेशी संपर्क साधू शकतो. Toll free number. Bank of बडोदाच्या ग्राहक सेवा केंद्राशी संपर्क साधण्यासाठी त्यांच्या टोल फ्री नंबरवर कॉल करा. वेबसाईट. अधिक माहितीसाठी बँक ऑफ बडोदाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. शाखा. आपल्या जवळच्या बँक ऑफ बडोदा शाखेत जाऊन देखील आपण वैयक्तिक कर्जाबद्दल माहिती मिळवू शकता. बँक ऑफ बडोदाचे वैयक्तिक कर्ज हे आपल्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी एक चांगला पर्याय आहे. कमी व्याजदर, सोपी अर्ज प्रक्रिया आणि लवचिक परतफेडीचे पर्याय यामुळे हे कर्ज आकर्षक ठरते. मात्र कोणतेही कर्ज घेण्यापूर्वी आपली आर्थिक स्थिती, परतफेडीची क्षमता आणि गरज याचा विचार करणे महत्त्वाचे आहे. तसेच बँकेच्या अटी व शर्ती नीट वाचून समजून घ्याव्यात.